हे काय माहीत आहे का तुम्हाला? याला करडी म्हणतात, करडी. हे करडे ह्याच्यापासून तेल बनवतात आणि एकदम महाग आहे. मला वाटतं सध्याला एक तेलाची किंमत ज्या 260-250 रुपयाच्या वरच असेल कदाचित. ह्याचा स्वाद इतका भारी येतो तेलाचा किंवा ह्याचं वास वगैरे एकदम असं तूप खाल्ल्यासारखंच तेल लागतं. हे सध्याला आपण जे तेल खरेदी करतो ते पामोलिन तेल मिक्स केलेलं, त्याच्यापासून बनवून त्याला फिल्टर केलेलं तेल आहे. जर जे खरं तेल जे बनतं हे खरडीपासून बनतं. ह्याला बोंड आले बघा, हे असं फुल येतं, फुल आल्यानंतर त्याला हे बोंड येते हे असं, आणि त्याच्या म्हणजे पांढरे पांढरे बिया असतात, त्याला म्हणतात करडी. हे तुम्हाला दाखवतो अजून. बघा, हे पिवळे फुल आले. ह्याची भाजी इतकी भारी लागते की म्हणजे कवळी कवळी जोपर्यंत भाजी असते ना छोटी छोटी, आल्यानंतर उगवल्यानंतर एक महिना 15 लहान असते, महिन्या सव्वा महिन्यात भाजी येते. त्यावेळी भाजी ह्याची खाण्यासारखी असते. हे कोणतंही एक पाण्याचा टिपका नाही, औषध नाही, काही न करता आलेले पीक आहे. ते मंगळ सोलापूर जिल्ह्यामध्ये मंगळ तालुका आहे, त्या भागामध्ये भरपूर शेतकरी भाजी काळ्या रानावर येणारे पीक आहे. आता कंबर लागले ही भाजी, जे ही झाडेचं हे करडीची भाजी म्हणून विकली जाते. हे बघा, ह्याची फुलं अशी आलीत आणि ह्याची बोंडं तयार झालीत. ह्या बोंडामध्ये बिया असतात ह्याचे पांढरे पांढरे पांढरे, आणि ह्याच्यापासून पुन्हा तेल बनवलं जातं, करडीचं तेल. आजपर्यंत तुम्ही ऐकलं असं करडीचं तेल, करडीचं तेल. सहसा ह्या तेलाची उत्पन्न सोलापूर जिल्ह्यामध्ये मंगळवेढा तालुक्यामध्ये पिकतं आहे जास्त. मला वाटतं मी पण नाव इथंच ऐकलं आहे, बाकी या भागात कुठं नाव माहीत आहे का नाही कोणास ठाऊक, कारण आपण राईचं तेल, शेंग तेल हे असं ऐकतो. आता सध्याला कंपनी या नावानेच तेल आलं, जेमिनी, सुप्रीम, काय XYZ जे असेल ते. परंतु करडीच तेल, प्युअर करडीच तेल ह्याच्यापासून बनवलं जातं. हे बघा करडे. हा व्हिडिओ.